जिल्हा परिषदेचा बिगुल हा अधिकृतपणे वाजलेला आहे आणि एकंदरीत या मोहोळमधील सहा जिल्हा परिषद गट कशा पद्धतीनं आरक्षण निघालेलं आहे हे आपण पाहतोय आणि एकंदरीत कशा पद्धतीने निघालेलं आहे ते आपण बघूयात. आणि जिल्हा परिषद गटामध्ये खरं तर उत्सुकता प्रचंड मोठ्या प्रमाणात होती, कशा पद्धतीचं आरक्षण पडेल. त्यापैकी पहिला गट येतोय आष्टी. आष्टीमध्ये खरं तर सर्वसाधारण पुरुष हे आरक्षण पडलेलं आहे. त्याचबरोबर नरखेड नरखेड गट जिल्हा परिषद हा देखील पुरुष सर्वसाधारण पडलेला आहे. कामती बुद्रुक हे एकमेव सर्वसाधारण ओपन महिला पडलेला आहे. पोखरापूर मात्र ओबीसी पुरुष पडलेला आहे. पेनूर आणि कुरुल हे देखील सर्वसाधारण निघालेले आहेत. अशा पद्धतीने एकंदरीत सहापैकी पाचमध्ये पुरुष आरक्षण पडलेलं आहे आणि एकंदरीत त्या ठिकाणी कामती बुद्रुक सर्वसाधारण महिला निघालेला आहे. आणि असं असताना एकंदरीत जिल्हा परिषद गट सर्व सर्वसाधारण जास्त प प्रमाणात निघालेले आहेत आणि फक्त मोहोळच्या सहा जिल्हा परिषद गटापैकी जवळपास पाच सर्वसाधारण निघालेले आहेत, फक्त पोखरापूर हे ओबीसी निघालेलं आहे. आणि असं असताना एकंदरीत आपण जर बघितलो नगर परिषदेच्या आरक्षणामध्ये सोलापूर जिल्हा असेल, मोहोळ, पंढरपूर आणि बऱ्यापैकी महिला राज आल्याचं चित्र होतं. आणि या ठिकाणी म मोहोळच्या सहा जिल्हा परिषद गटापैकी जास्तीत जास्त पुरुषांना संधी आहे. आणि आपण एकंदरीत बघतो की ज्या ठिकाणी पुरुष असतो त्या ठिकाणी जास्तीत जास्त ओपन सर्वसाधारण असलेलं ठिकाणी पुरुषांचीच उमेदवारी आपल्याला पाहायला मिळते. मोहोळ तालुक्यातील जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुक आणि संभाव्य उमेदवार कोण आहेत त्यांच्या तर आपण अपडेट आपण देतच राहतो आणि संभाव्य उमेदवारांच्या मुलाखती देखील आपण वारंवार घेत आलेलो आहोत, घेणार आहोत. जे उमेदवार फिक्स होतील त्यांच्या मुलाखती आणि एकंदरीत त्यांचा अजेंडा काय असेल हे देखील आपण आपल्या सोलापूर टाइम्सच्या माध्यमातून दाखवणार आहात. पाहत रहा, सोबत रहा Solapur Times.